नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राहुलनगर बुद्ध जयंती उत्सव 2025. जेतवन धम्मसंस्कार केंद्र तेलवाडी आणि पंचशील बुद्ध विहार येथे राहुलनगर बुद्ध जयंतीनिमित्त पंचशील बुद्ध विहारात भव्य धम्म रॅली आणि भोजनदानाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. जेतवन धम्मसंस्कार केंद्राच्या मार्गदर्शनाखाली 70 भिक्खूंच्या उपस्थितीत बुद्धम शरणम गच्छामीचा जयघोष निनादला. भदंत उत्तम धम्मसारा आणि भंते शाक्यपुत्र राहुल यांच्या धम्मदेशाने उपस्थितांना बौद्ध विचारांचे स्मरण करून दिलं. कार्यक्रमात उपासक उपासिका आणि समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत बुद्ध जयंतीचं महत्त्व अधोरेखित केलं. पाहूया पुढील बातमी. कोकळगाव महादेव मंदिराच्या कलशारोहण सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत. कोकळगावमध्ये महादेव मंदिराच्या कलशारोहण सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. लेकमातांच्या देणगीतून 41 फूट उंच शिखर उभारण्यात आले आणि त्यावर 30 किलोचा पंचधातूचा कलश बसवण्यात आलाय. हरिभक्त परायण गहिनीनाथ औसेकर महाराज यांच्या हस्ते विधिवत कलशारोहण, ढोलताशा आणि मिरवणुकीने वातावरण मंगलमय झालं. गावातील लेकमातांना साडी चोळी आणि शिवलिंग मूर्ती भेट देण्यात आली. पाहूया पुढील बातमी. फुलंब्री देवगिरी साखर कारखाना पुन्हा उभारणीच्या दिशेने. फुलंब्रीच्या देवगिरी सहकारी साखर कारखान्यावर अखेर शासनाच्या मान्यतेने प्रशासकीय मंडळाची नियुक्ती. आमदार अनुराधा चव्हाण आणि यांच्या प्रयत्नांना यश आणि 14 वर्षापासून बंद असलेल्या कारखान्याच्या पुनरुज्जीवनाची नांदी. कल्याण चव्हाण, नितीन देशमुख आणि योगेश मिसाळ यांची एक वर्षासाठी व्यवस्थापन समितीत नियुक्ती झाली आहे. कारखाना पुन्हा सुरू होण्याच्या दिशेने आता पावलं वेगात पडू लागली आहेत. पाहूया पुढील बातमी. संविधान समर्थक समाज जोडो अभियान कार्यकर्ता शिबिर. nashik च्या चंद्रमणी बुद्ध विहारात संविधान समर्थक समाज जोडो अभियानांतर्गत भव्य कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर पार पडले. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आयोजित या शिबिरात ॲडव्होकेट SK Bhandari आणि BH Gaikwad यांचे मार्गदर्शन लाभले. एक आदर्श कार्यकर्ता कसा असावा याचे प्रेरणादायी विचार शेकडो उपासक उपासिकांना देण्यात आले. समतेच्या आधारावर समाज बांधणीचा नवा संकल्प पुन्हा एकदा निर्धाराने घेतला गेला. पाहूया पुढील बातमी. जायकवाडी धरण 35.77%वर, मराठवाड्याला दिलासा. मराठवाड्याच्या जीवनवाहिनी जायकवाडी धरणाची पाणी पातळी सध्या 35.77 टक्क्यावर पोहोचली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तब्बल 28 टक्क्यांनी अधिक पाणीसाठा असल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. ढगाळ हवामानामुळे बाष्पीभवनात घट झाली असून सिंचनासाठी उजव्या आणि डाव्या कालव्यामधून पाणीपुरवठा सुरू आहे. आता गरज आहे पाण्याचा काटकसरीने वापर करण्याची. पाहूया पुढील बातमी. येवला शहरात शिवभक्तांची गर्दी, अमरधामात प्रदोष उत्सव. येवला शहरातील अमरधाम महामृत्युंजय मंदिरात प्रदोष निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळपासून शिवभक्तांची गर्दी होती आणि सायंकाळी महादेवाच्या मूर्तीला आकर्षक जरबेरा फुलांची सजावट करण्यात आली. महादेवाच्या पिंडीला दुग्धाभिषेक करून महाआरती पार पडली. यावेळी हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हे सर्व आयोजकांच्या कठोर परिश्रमाचं फल आहे.
पाहूया पुढील बातमी. लातूर रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल, युद्धजन्य परिस्थितीची तयारी. लातूर जिल्हा प्रशासनाने रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल आयोजित केलं, ज्यात भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य परिस्थितीचा विचार करण्यात आला. लातूर महसूल प्रशासन, पोलीस, अग्निशामक दल, आरोग्य विभाग आणि इतर विभागांनी संयुक्तपणे ही मॉक ड्रिल केली. या शिबिरात दहशतवादी हल्ल्यांचा सामना करण्याची तालीम घेतली गेली. सर्व विभागांचे 43 अधिकारी आणि 240 पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी नागरिकांना कशाप्रकारे सुरक्षा उपाययोजना कराव्यात याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. पाहूया पुढील बातमी. भारतीय सैनिकांसाठी जनमाता देवीची महाआरती, लातूरमध्ये देशभक्तीची लहर. चाकूर तालुक्यातील कुर्दळी येथे श्री जनमाता देवी मंदिरात भारतीय सैनिकांसाठी महाआरती आयोजित करण्यात आली. यावेळी सेवानिवृत्त सैनिक, ग्रामस्थ आणि भाविकांनी एकत्र येऊन भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय जवान जय किसानच्या घोषणा दिल्या. त्याचबरोबर युद्धाच्या परिस्थितीत भारतीय सैनिकांना साहस आणि विजय प्राप्त व्हावा अशी प्रार्थना केली. मंदिर समितीच्या सर्व सदस्यांची उपस्थिती होती आणि मोठ्या संख्येने नागरिक आणि भक्तांनी सहभागी होऊन देशभक्तीपर गीतांची गाणी गायली. पाहूया पुढील बातमी. घरकुल योजनेचा लाभ घेणाऱ्यांना वाळूच्या अभावामुळे अडचणी, सरपंच विलास मनगटे. कन्नड तालुक्यात घरकुल योजनेच्या सर्वेक्षणासाठी शेलगाव ग्रामपंचायतीने पुन्हा कार्यवाही सुरू केली आहे. सरपंच विलास मनगटे यांच्या नेतृत्वाखाली गरजवंत लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पाहणी सुरू आहे. तथापि सर्व्हर डाऊनमुळे सर्वेक्षण मुदतीत वाढ करणं आवश्यक झाले. तसेच मंजूर घरकुल बांधणीसाठी वाळूची कमतरता निर्माण झाली आहे. त्यामुळे सरकारने वाळूचा पर्याय आणि निधीत वाढ करून 3 लाख रुपयेपर्यंत वाढ करावी, अशी मागणी सरपंच विलास मनगटे यांनी केली आहे. पाहूया पुढील बातमी. देवळाली कॅम्प येथे मॉक ड्रिल, हवाई हल्ल्यानंतर बचाव कार्याची प्रात्यक्षिके. देवळाली कॅम्पमध्ये जुन्या बसस्थानकावर शनिवारी मॉक ड्रिल घेण्यात आलं. हवाई हल्ल्यानंतर नागरिकांना बचाव कार्यासाठी प्रशिक्षण देण्यात आलं. या मॉक ड्रिलमध्ये पोलीस, फायर फोर्स, आरोग्य विभाग व इतर आपत्ती व्यवस्थापन पथकांची सहभाग होता. बॉम्बस्फोटानंतर नागरिकांनी काय खबरदारी घ्यावी याची प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. देवळाली कॅम्प पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक नागरिकांनी सहकार्य केलं, ज्यामुळे मॉक ड्रिल यशस्वी ठरलं. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूयात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत रहा रिपब्लिकन वार्ता news Maharashtra.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.